तुम्हाला अजून एक दाखवते आपल्या गावामध्ये आहे ना, ते गुबू गुबू वाजतंय बघा, ते तुम्हाला दाखवते. ते आलंय बघा तुमच्यासाठी, पाया पडून घ्या. सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होत्या. ते कसं वाजतंय गुबू गुबू वाजतंय, हे कुत्र्याचं सारखं भुबू करतंय. चल तुम्हाला दाखवते बघा, आलंय गुबू गुबू वाजतंय गुबू गुबू. खूप लोक मला कमेंट करतात की ताई तुझा व्हिडिओ बघायला खूप आवडतं आम्हाला. Thank you so much. मला सुद्धा खूप छान वाटतं तुम्हाला चांगलं चांगलं दाखवावं, मजाक मस्ती करावं आणि खरंच खूप छान वाटतंय मला एकदम. तर एक मोकळी आजाद जिंदगी काय असते ते तुम्हाला नक्की माझ्या पार्टमध्ये सांगणार आहे. माझा पाचवा पार्ट येणार आहे. ठीक आहे, बघा तिथं आहे बघा गुबू गुबू वाजतंय. हा का गुबू गुबू वाजतंय, काय वाजतंय? अयो काय आलंय तुमच्या घरी? देवबाप्पा आलाय वय. होय ना पाटील, तुमच्या घरी देवबाप्पा आला? अयो देवबाप्पा आला. सर माग मागे सर मागे सर, तुझी चिन मला. अयो गुबू गुबू वाजतय, गुबू गुबू वाजतय.
दिली देवान
देवबाप्पा नमस्कार.
बाई कुकू देवाला कुकू दिली देवानाच. काय पाटील ए पाटील दिली देवान.
बाबा कुठून आला तुम्ही?
इथं खाली शाळेकडे
होय
दिली देवानाच. ओ घे पाटलाच्या हातावर अंगारा दे, दे माझ्या पाटलीन बाईचा चांगले होऊ दे, घे माझ्या पाटलीन बाईचा चांगले होऊ दे.
पाया पड इथं.
पाया पड बापू. पाटील पाया पडा. ही बारका पाटील बघा आमचा बारका पाटील हो का, पाया पडतोय बारका पाटील.
<laughs> असा हात कर देवा, घे घे पाटलीन बाईला दे हंगारा दे, घे पाटलाचा घे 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 घे.
देवावर बघतोय हो का. गेलं बाया, त्याला वाटतं हाणतंय म्हणून मग कसा हात लावतोय.
<laughs> बाळा लागलं काय रे?
<laughs>
दिली देवान गोड गरज, दिली देवान सुखदा गानाच.
थांबा, पाया लाग लागा.
आई मरी आयाच. आता कुणाची तुमची चालली का?
हा.
बरं पाटलीन बाय भाकर भाकर कालवा नसली. दिली देवान सुखदा गणेश. माहेर कोणी गाव?
कुगाव.
ही बालका पाटील आमचा बघा. पाटील पाटील नमस्कार करा देव बाप्पाला. पाया पड देव बापाच्या पाया पड. पाटील देवाच्या पाया पड, पाया पड बापू. ए मामा, ए चिमणे, ए देवाच्या पाया पड, देवाच्या पाया पड. देव बाप्पा करा, देव बाप्पा कर,
जातो.
देव बाप्पा कर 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 कर.
सुखू दे सुखू दे गण्याच.
कसं बघते तुम्हाला बघ. <laughs> तुला नाही दाखवणार मी. शाळेत छोटा पाटील, पाटलीबाईच्या सुनाचा मुलगा नातू आहे, म्हणजे पोर पोरगा म्हणजे पाटलीबाईचा नातू आहे.
देवी देवान सुखुदा गण्याच.
हो काय बसलाय, मी त्यांना नाही दाखवत. कसं असतं नाही दाखवायचं लेकरांना ना.
देवा घे माझ्या पाटलीन बायना पा पाच बोटाना धर्म केला.
कालवण दिलं, भाकरी दिली, पाटलीनबाईला अजून दोन पोरं होऊन द्या.
ह्यांची वच्ची ती पाच बोटाना धर्म केला. धर्म कडाला जाऊ दे, धर्म कडाला जाऊ दे लक्ष्मी. दिली लक्ष्मी येस दे गणेश. घे माऊली, पाच बोटाचा धर्म मला केला. सुखाचे दिवस लागू दे, सुखाचे दिवस लागू दे.
देवाच्या पाया पडा सगळ्यांनी, आपल्या आपल्या पाया पडा देवाला.
मी नाही करू तुम्हाला आता पुरे काय वाटतील का नाही आता, नाहीतर म्हणायचं कोणी घरात नाही, आता मी काय वाढू. पण सासून सांगितलं सर वाढ म्हणून. हां बरं बरं
पाटलीबाईची सुनबाई आहे बघा.
हाय मला माहिती.
पाटलीबाईचा नातू आहे काही नातू हा काही नातू हा हात दाखवते तुम्हाला. लय आगाव आहे बघा. खाया मग खायाला म्हणलं की येतो पो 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 माझ्याकडं. चल की खाया ना जाऊ, चल चल चल. हो का आला, हो का आला बघा. चला तुम्हाला नाही दाखवणार बघा कसं आहे त्याच्या आईला माया आवडते नाही आवडते. चला हो का निघाला माया सांग. हो का, हो का हात धरलाय, हो का हात दाखवते, हात धरला, हो का हात दाखवते फक्त मी. चला निघाला हो का माया सांग, लगेच निघाला. बाई चप्पल घाल बापू, चप्पल घाल. चला आपण जाऊया. बघा चप्पल घाल म्हणते तो का मम्मीला म्हणते चप्पल घाल म्हणते. घाल बापू चप्पल घाल. चला चल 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 लवकर लवकर चल. चला चप्पल घालते बापू. हे पाटणीबाईचं घर आहे बघा. चला आता आपण आमच्या घराकडे चाललंय बघा. चला चल बापू लवकर, चल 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 लवकर. पाटलीबाईचा नातू लय हुशार हाय. आ माझ्या संग नवीन नवीन बोलला बाय चांगला. खाया म्हणलं की पोहतो बायचा हो का आला, पोह पोह आला हो का, का पोहतोय मी तुम्हाला नाही दाखवणार, नाही दाखवत. <laughs> चल हो का हात धरतोय, हो का हात धरला माझा, हो का हात धरला, हो का हात बघा. आयो गुबू गुबू वाजतय, गुबू गुबू वाजतय. चल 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 चल. दुसऱ्या पाटलीबाईच्या घरी गेला बघा ते गुबू गुबू. चला भावानं बहिणींनो, खूप दिवसानंतर देवी आलेली आहे. चला दर्शन घ्या तुम्ही पण. चला मग बंद करते जरा कॅमेरा. त्या पाटलीबाईच्या घराकडे गेले, गुबू गुबू वाजाय बघायला जायचं, बघायला जायचं. हात पकड माझा, चल. पाटलीबाईचा नातू आहे बघा, दुकानमध्ये खायला घेते ह्याला काहीतरी खायला. का बसला खाली? अयो कसं वाजतंय, गुबू गुबू वाजतय गुबू. नग नग म्हणते, नग आता गुबू गुबू बघाय नग म्हणते. दुसऱ्या पाटलीबाईच्या घरी गेले बघा, ते गुबू गुबू वाजतय ना. चला भावानं बहिणींनो, पाटलीबाईचा नातू आलाय माझ्या संग, लय मस्ती करतो पाटलीबाईचा पोरगा, लय नातू लय हुशार आहे. वा ए पप्पा कुठे गेला? बुल गेला म्हणतो. मम्मी कुठे गेली? बुल गेली म्हणतो. हो का मला दुकान कस घेऊन चाललाय म्हणतोय की खाय आणाय जायचंय. आणि काय आणायचं जायचंय? हा काय आणायला चाललंय? चिवय लय शान आहे बघा, खाया पुरता येतो माझ्याकडं. अयो कसं उड्या मारतोय हो का, कसं उड्या मारतोय. जा खाया घ्या जा, काकायला गुरगुर द्यावं एक. मग खाया आणा. हा
काय डोक्यात घाल माझ्या.
<laughs> खायला म्हणलं की पोळपोळ होतो बघा. चला त्याला खाया घेते, जाऊन द्या. चला भावानं बहिणीनं कसा वाटतोय ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. ये रे बाबली ऐक चल. येते बघा बाजूला दुकान आहे, ते आमच्या सीमाताईचं दुकान आहे बाजूलाच आहे, घरा शेजा येते आपल्या घरी बरोबर एकदम. तर चला भावानं बहिणीनं आता माझा चौथा पाट टाका, पाचवा पाट टाकायचा आहे. आणि पाचव्या पाट पाटमध्ये मला आहे ना साडी दिलेली आहे बिग बॉसमध्ये. तर ती साडी कुणा कुणाला भेटली, कशी कशी भेटली ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करते. तर कसं असतं, काही गोष्टी मी सांगण्यासारख्या आहेत बघा त्या ह्या बिग बॉसमधल्या, मग तुम्हाला असं वाटायला नको बघा. बिग बॉस बघायला गेलं ना खूप डेंजर आहे, खूप खतरनाक आहे. आता खतरनाक गोष्टी तर तुम्हाला मी सांगितलंच नाहीत अजून, आतापर्यंत चांगलंच सांगते मी, कारण आपल्या ज्या गावात जायचं ना त्या ज्या गावाचं मला नाव नाही घ्यायचं, मी माझ्या पुरतं बोलायचा प्रयत्न करते, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं तुम्हाला नक्की सांगा मला. चला पाटला ना आता, चला मी बोलवते बघ, पोरगा आले माझ्या संग, जायचं बीचं कुठं, तसं काय गावाला कुठं जात नाही काय नाही, मग कशाला बाई बिना कामाचं. ए पिल्ला चल चल लवकर. हा देते देते, थांब तिथं तिथं थांब, गाडी आली. तो कसं पळतंय काय, तिथं चल दुलदुल या, गाडी आली बघा, बरं झालं बाई मी आली. नाही तशी गावाला पण लोक चांगले चालवतात गाडी, थांबवतात. कचरा आणलाय कोणीतरी. चल बापू चल आपलं घरी चल. देते हा काका, मी देते पैसे देते. हा पैसे कोण द्यायचं बाबाला? मामाला पैसे कोण द्यायचं? हा मामाला पैसे कोण द्यायचं? ना ना नको तिकडे बाबा आहे, तिकडे घरी बाबा आहे. चल का- काजलच्या मम्मीला पण दाखव, मग काजलच्या मम्मीला दाखव. तो ए हाक मार घाला, हाक मार सवाल ना, ह्याला हाक मार.
चल. अयो तो अजून खाया आणलंय. किती शान आहे बघा की खाया घेतलं की पळतोय घरी चाललंय. हा हा लय शान दिसतंय घरी. ए खाया घेतलं की पळतोय घरी चालतंय या. पटणी माझा नातू लयच हुशार दिसतोय की. खाया घेतलं की पळालाय घरी पळतोय या. हा खाया पुरता गोल बोल या चिचिन चांगला. मग आला मी त्याला आणला घरी, त्याला पण मी सुलती होय तवा. आता सोडणारच ना दोन तीन तास. ए तू जेवला का र? जेवला का? काय खाल्लं? आ पप्पा कुठे गेला? मम्मी कुठे गेली? हिराबाई कुठे गेली? हिराबाई बुल गेली, सगळं बुल बुल गेले. अच्छा सगळे बुल गेली वय. तुला नाही नेलं वय का ग? काय करायचं ह्या पाटलीन बायला बाया? पप्पाला मारायचं का तुझ्या? पप्पाला मारू तुझ्या पप्पाला? ना ना म्हणते ना म्हणते का ग? का नको मारू? कुठे गेला पप्पा? भूल भूल नुसतं भूल भूल गेलं म्हणतं या. बस चला भावानं बहिणींनो, हा ब्लॉग इथंच थांबवते. तुम्हाला दाखवते मग आज बाजार आहे, बाजारामधला व्हिडिओ दाखवते. ठीक आहे, चला बाय.